नमस्कार मैत्रिणींनो, अनिता आरी वर्कमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत फ्रेंच not कशी मारायची. फ्रेंच not आणि एक दुसरं म्हणजे त्याचा दुसरा प्रकार लॉंग फ्रेंच not. तर जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, subscribe करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य, मी हा रॉयलचा सिल्क थ्रेड घेतला आहे आणि आपल्या घरी वापरात येणारी साधी सुई आहे. ओके, तर ह्या सिल्क थ्रेडचे असे मी 5-5 धागे करून ह्याच्यात भरले आहेत, म्हणजे एकूण 10 धागे होत आहेत. त्यानंतर शेवटी गाठ मारून घेतली आहे. ओके, अशी थोडीशी ही पिळी घ्यायची, ह्याला थोडंसं पिळी घ्यायची. चला सुरुवात करूया. बघा, मी अशी सुई ही वरून काढलेली आहे. तुम्हाला मी आज फ्रेंच not दोन प्रकारे कसे मारायचे दाखवणार आहे. डाव्या हातात मी असा हा धागा पकडला आहे, सुई उजव्या हातात आहे, बरोबर मागून डाव्या हाताच्या बरोबर इथून दिसतं, मागून 1 2, मी 2 गाठ्या घेतल्या आहेत. त्याच्यानंतर अगदी जवळ ह्याच्या इथून मी पुन्हा ही सुई काढते. हे थोडंसं घट्ट पकडून ठेवायचं मधून जाईपर्यंत. त्यानंतर हा धागा असा पकडायचा हातात, ओके, शेवटपर्यंत, नंतर हा सोडून द्यायचा. ही झाली आपली फ्रेंच not. Okay, आणखी एकदा दाखवते फ्रेंच not ह्याच प्रकारे कशी मारायची. तर मी हा डाव्या हातात हा असा धागा पकडलाय, असा मागून 1 2, पुन्हा अगदी जवळ ह्याच्या ही सुई घातली, इकडनं असा पकडून ठेवलाय घट्ट डाव्या हाताने, मधून सुई खेचली आणि शेवटपर्यंत ही मी अशी सोडली. ओके, आता दुसऱ्या प्रकारे कसं फ्रेंच not मारायचा हा पण बघूया. एकदम इझी आहे. हा धागा आहे तो मी असा सोडलाय, गाठ घ्यायची, गाठ दिसतं, अशा प्रकारे आपण ह्याच्यातून सुई काढली, दिसतं तुम्हाला? ओके, सुई काढल्यानंतर हा धागा हातात पकडायचा आहे आपल्याला आणि इकडनं पुन्हा ह्याच्या जवळच सेम एक पुन्हा दुसऱ्यांदा दाखवते तुम्हाला. हे बघा, अशी गाठ दिसते, अशी गाठ घेतली आहे. फक्त ही गाठ आपल्या हातात ठेवून द्यायची आणि हा धागा इथून, ही सुई इथून काढायची आहे. नाही समजत असेल तर 2-3 वेळा बघा. ही झाली आपली फ्रेंच not. आता दुसरी आहे ही फ्रेंच not झाली. दुसरी आहे लॉंग फ्रेंच not. इथून मी सुई काढली. लॉंग फ्रेंच not म्हणजे फक्त एवढंच आहे की आपण हा इथे फक्त ह्याची शेपटी तयार करायची आहे. तर सेम इकडनं मी काढली. आता ही जवळ न घेता ही जराशी लांब घ्यायची अशी. ही झाली लॉंग फ्रेंच not. पुन्हा एकदा दाखवते. सेम बघा, ही अशी मी गाठ, ह्याच्यातून ही सुई काढली. पुन्हा इथे जवळ न घेता मी लांब घेते. आणखी एकदा दाखवते तिसरी. सेम हा प्रकार डाव्या हातात पकडल्यानंतर 1 2 पुन्हा लांब घ्यायचं आहे. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की like, शेअर आणि subscribe करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you.